आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर शहरातील सिव्हिल हडको परिसरातील ओढ्यामध्ये मैला मिश्रित पाणी सोडल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. गायकवाड कॉलनीसह स्थानिक नागरिकांनी उपायुक्त विजयकुमार मुंडे आणि शहर अभियंता मनोज पारखे यांची भेट घेऊन त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या शिष्टमंडळानं महापालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन हा गंभीर प्रश्न मांडलाय. सावेडीमधील सिव्हिल हडको भारत चौक परिसरात ओढ्यामध्ये काही नागरिकांनी मैला मिश्रित पाणी सोडल्यामुळे परिसरातील सर्वच नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होण्यास कारणीभूत ठरलेल्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरण्याचा धोकाही निर्माण झालाय. या घाण पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय आणि सर्वत्र दुर्गंधी देखील पसरली आहे.
नगरपालिकेला आमची विनंती आहे की आमच्या ज्या समस्या आहेत ह्या लवकरात लवकर सोडाव्या. परिस्थिती अशी आहे की सल्फरयुक्त पाणी आमच्या नाल्याला येतं, त्यामुळे आमचं सगळं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नुसतं धोक्यात आलं नाही तर तुम्ही आजूबाजूच्या दवाखान्यात निरीक्षण करा, आमच्या हडकोचे जवळजवळ 90% पेशंट तिथे आलेले असतात. तर ही जर समस्या सुटली तर खरोखरच आम्ही महानगरपालिकेला खूप धन्यवाद देऊ.
आज सन्माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या आदेशाने आज महापालिकेमध्ये आम्ही सर्व सावेडी भागातील रहिवासी, गायकवाड कॉलनी, सावेडी भाग, गणेश चौक व हडको परिसरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी आज आयुक्त साहेबांची भेट घेतली व त्यांना त्या ठिकाणचे जे प्रामुख्याने प्रश्न आहेत ड्रेनेजचे, नालेचे, पिण्याचे पाण्याचे व स्वच्छतेबाबत गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि जो भाग जास्तीत जास्त कर भरतो त्या भागाला जशा दुय्यम प्रकारची जी पालिका वागणूक देते त्या अनुषंगाने आज संपूर्ण नागरिक या ठिकाणी आज आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलोय आणि तातडीने प्रश्न मार्गी न निघाल्यास पालिकेमध्ये आम्ही सर्व जाहीर उपोषणाला बसणार आहे की जेणेकरून काय होतं, कित्येक वर्ष आम्ही हा त्रास सहन करत चालू आहे. आज लोकांचा आरोग्याचा प्रश्न आहे, डेंग्यूसारखे आजार त्या ठिकाणी वाढत चालले, दवाखान्याची बिलं आम्ही भरतोय, मग पालिका या गोष्टीकडे दुर्लक्ष का करते, कोणाच्या सांगण्यावरून करते? आज ठिकाणचे जे काही आजी माजी नगरसेवक आहेत त्यांचं त्या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे व या ठिकाणी माझी सर्व नागरिकांच्या वतीने एवढी प्रामुख्याने मागणी की पालिकेने तातडीने हा प्रश्न हाती घ्यावा व हा प्रश्न लवकर लवकर सोडवा, अन्यथा पालिकेमध्ये जाहीर उपोषणाला आम्ही सर्वजण या ठिकाणी बसणार.
आज माननीय आयुक्त साहेबांना भेटलो. आमच्या सगळ्यात महत्त्वाचं वड्यामध्ये सॉलिड वेस्ट वॉटर सोडलेलं आहे, सांडपाणी न सोडता टॉयलेटचं पाणी त्यात सोडलेलं आहे, तेव्हा नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
तर आम्ही सगळ्यात प्रमुख मागणी आहे की ते पहिले पाणी बंद करण्यात यावं. तर आता पारखे साहेब आणि उपायुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे, आम्ही स्वतः 20 तारखेला पाहणी करतो आणि या बाबतीत उपाययोजना करून देतो.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद लहामगे, राष्ट्रवादी कामगार सेलचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, कार्याध्यक्ष विशाल म्हस्के, मुकुंद पालवे, अक्षय सूर्यवंशी, विजय आवटी, अशोक कर्डिले, राहुल दरेकर, शेखर शेंडे, प्रताप मारवाडी, राजेंद्र कचरे, अशोक मुळे, प्रवीण रणखांब, हातवळणे, अमित कचरे, शिवम देवगुणे यांसह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.